मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या निकालाची आपल्या सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार बारावीचे निकाल 9 तर दहावीचे निकाल 15 मे रोजी लागण्याची शक्यता आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात झालेल्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या निकालाची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. निकाल कधी लागणार या संदर्भात महत्त्वाची माहिती शिक्षण मंडळातील सूत्रांनी दिली आहे. मागील वर्षी दहावीचा आणि बारावीचा निकाल हा 20 मे नंतर जाहीर झाला होता, परंतु यावर्षी 10 दिवसांपूर्वीच निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बारावीचा निकाल 9 मे रोजी तर दहावीचा निकाल 15 मे रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, अमरावती, कोल्हापूर, मुंबई या विभागातील बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झाले आहे. उत्तरपत्रिकांची वेळेत तपासणी व्हावी यासाठी मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. तपासलेल्या उत्तरपत्रिका बोर्डात जमा करण्यासाठी 8 एप्रिलपर्यंतची मुदत देण्यात आली होती. 8 एप्रिलपर्यंत जवळपास पूर्ण उत्तरपत्रिका तपासून जमा झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. यंदा शिक्षण मंडळाकडून दहावी बारावीच्या परीक्षाही लवकर घेण्यात आल्या होत्या. बारावीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान घेण्यात आली होती, तर दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारीला सुरू झाली होती. छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, अमरावती, कोल्हापूर, मुंबई विभागातील बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झाले असून 2025 साली परीक्षा लवकर झाल्याने निकालही लवकरच लागतील असं शिक्षण मंडळाकडून जाहीर करण्यात आलं आहे. जून महिन्यात पुढील अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू होत असल्याने यंदा मे महिन्यातच निकाल लावणार असल्याचे बोर्डाकडून सांगण्यात आले. निकालाची अधिकृत तारीख अजून बोर्डाने जाहीर केलेली नाही, परंतु अशी शक्यता आहे की हा निकाल बारावीचा निकाल 9 मे रोजी आणि दहावीचा निकाल 15 मे दरम्यान जाहीर होण्याची शक्यता आहे. सातत्याने आपण बोर्डाच्या वेबसाईटला भेट देत राहा, जेणेकरून आपल्याला निकालाबद्दलची अपडेट मिळत राहील. अशाच शैक्षणिक माहितीसाठी आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.